नाही बा, आता नाही लागत. तो आयच्या रे तो आयच्या रात्री नाही लागत.
पाय पड. पाय पड.
ए, पाय नका पाडू. आयला गजरीने काय तुरी शेंगा लावल्या. यो बाबू, चला आता दर्शक ना शेंगाच तोडितो. इकडे काय दिसत नाही रानामध्ये, कोणतरी रानात गेली वाटतं. लय बरी शेंगा आहे, उकडून खायला लय माझी, मीठ पाणी लावून मस्त पैकी.
हे तुमच्यासाठी लावले का? नाही नाही तुमच्यासाठी लावले का या?
नाही, माझ्यासाठी नाही लावल्या, पण ते म्हणलं उकडून खा म्हणलं मीठ मिरची लावून घरी गाव.
मग कवा? मग घरचे वावर गांठ व्हायचे लोकांक, आमच्या वावरांनी चोऱ्या करायच्या का?
हा आता ते वावर तरी मा थोडंच होतं ना, मग दिलं, मग आता अडचण आली तेव्हा गाण ठेवलं.
म्हणजे वय खाली इकडं
काय
पोटा त्यांचा आला त्या तोंड घेऊन.
तू कुठं होती?
कुठं होती म्हणजे? माग काही लक्ष नाही राहत का काय? माग मी तिची भाजी चोरून नेली, कारले चोरून नेले.
नाही रे, मी मेथी बीती न्यायला नाही आलो, मी आजच आलोय.
हं
म्हणलं लगेचच भेट नव्हतं आली माऊली, म्हणलं चला आज तरी रानात भेट होईल आपली.
हं
एक तर तो नवरा राहतो ना घरी, त्याच्या अगं त्याच्यामुळे मला येत येत नाही तो घरी.
मग त्याचं काय आलं? म्हणजे
अगं लय तिथं पण मला असं मनात बसलं ना, म्हणलं बोला तो अशी बोला तो अशी, तू
काय काय मनात बसले? हं
लगेच बोललो नाही ना आपण.
हं अन काय मनात बसलं?
का काय बसलं आता काही सगळं सांगावं लागत आहे का गजरे?
म्हणजे मला नाही कळालं काही.
खरंच. <laughs> पण जाऊ दे.
हॅ काय करतो बोल ना.
ए तू ये ना बाय, असं डोक्या डाक्यात नको आणि जाऊ हे.
मग काय जे खरे ते बोलायचं ना.
तो नवरा कुठे गेला माझा?
ते घरी झोपेले.
सारखं झोपलेच राहते काय?
हा झोपेलच राहत होते. त्यांचं ते हरण्याचं ऑपरेशन करेले ना, त्याच्यामुळे ते ठणकत.
अरे अरे अरे, आणि कधी झालं का ते ऑपरेशन?
आता तीन चार दिवस झाले.
केवढा होता हरण्या?
हम्म मोठा होता.
केवढा होता हरण्या?
हा पण मग चालत आहे बा आता.
आता चालायला लागले का?
हा
मग चालायला त्रास व्हायचा का त्याचा?
मग सतत चोवीस तास आता मफरली कान पॅकी. तुम्ही तुमचं मुद्द्याचं बोला, बाकीचे रिकामटे उद्योग नका करू.
पण मग काय पाहिजे बघ, तर ऑपरेशन हो किती दिवस झाले?
पंधरा एक दिवस झाले.
हिंडतो फिरतो पण जागच्या जागी असं रानात येत नाही ना?
हा मग येतो राहणार ते बी, त्याला काही झडपण झाली.
हा का?
हा
पण वय नाही.
हा
बरे मी काय म्हणतो,
हा
मला तुला आवड राहिली,
म्हणजे आवडू राहिली मग
मला खरंच लय दिवसापासून इच्छा आहे मला का तुला प्रपोज करावं म्हणून.
काची प्रपोज करावा?
हा
तो वय राहिला का आता प्रपोज करायला?
ए तू आज नका करू मारू आणि मग
म्हणजे तुमच्या डोक्यात काय फरक पडला काय? आज माई आवडले मोठले पोरं मला सून आली.
पण जाऊ दे, पण दिवसेंदिवस तुला भारी दिसायला लागली का आता.
हा का?
हा
पण तुमची बायको तिच्यावर काय गोळा बसला का?
अगे तिला नुसतं जळ वाहत आहे.
हा का?
हा.
मग काय खरबुडी लागती काय ती?
आणि काय झालं, तो नवरा आता फार दिवसेंदिवस फार बारीक होत चालला का.
तो जाऊ द्या, सगळं बारीक वाहू द्या, पार तो बारीक होऊन जाऊ द्या. एवढं एवढा एवढा मुंगीवाणी नाही तर मुंगळ्यावानी. पण त्याचं काय आलं तुम्हाला?
पण मग तू आज का बरं परत टाळायला पाहिलं का मी एकदम बरं दिसायला लागली दिवसेंदिवस.
मग आता वयामानाने माणूस भारी दिसतोय. तुम्ही ये ना पाच मिनिटं थांबा, मी ना लगी वरून आले.
का तुला लगेच आली लगे?
आली लगी मी आले पाच मिनिटात.
मग मी जातो निघून, मरू दे.
नाही ना, थांबा ना दोन मिनिटं, बोलायचंय हो.
काय थांबती मग. हा बोलायचंय.
तुम्ही नाही असंच करताय, बसा.
मच्छी ये बरं दे.
मग काय इडम होतो का काय?
नाही नाही.
थांबा, आले, बसून राहा.
आईला अवघड आहे बाई, कोण कोण याला प्रपोज टाकायची वेळ आली मला. पण दिवसेंदिवस लय भारी दिसते. आणि मस्त पीस आहे. नवऱ्याचा झाला झाला तिकडं.
हा ऐक ना विशाल, अरे हा बाबूराव आपल्या रानामध्ये आला आणि तुरीच्या शेंगा चोरीत होता. अरे बोलता बोलता मी त्याची गच्ची धरली शेंगा चोरता चोरता. आणि मग ना तुला सांगते, डायरेक्ट तुला सांगते, त्यांनी मला प्रपोज मारला बाबा. तो म्हणतो मला लय आवडायला लागली तू दिवसेंदिवस. तू आत्ताच्या आत्ता जसा असेल तसा तो बापाला तो बायकोला साऱ्यांना घेऊन इकडे ये बरं. हा ये तवर मी त्याला बोलायच्या नादी लाविते. हा ये. मला ना लय कवाची मूत लागली होती बाय बाबूराव, मग गेले होते बाथरूमला.
हा का? हा हा
हा बसायचं का आपण इकडं खाली?
बस ना.
हा बांधावर.
ह्या इकडे बांधा बसू ना. हा
हा बसा या.
हे पण जाऊ दे अगं, माझी ना लय दिवसापासून इच्छा होती.
हा हा ती तुम्ही बोलून दाखवली बा, हाय ना?
हा बस. एक तर कसं मी यायला आहे ना, तुझं घाबरायचो.
हा हा
म्हणलं तुला सून मला हे पोर आहे.
हा
पण चला म्हणलं एक दिवस पाऊस म्हणलं डेअरिंग करून.
हा नाही बरं झालं ना केली तुम्ही डेअरिंग बरं का. किती दिवसपासून तुम्हाला आवडते मी?
जवळजवळ आहे ना दोन का तीन वर्षापासून.
हम्म. हा का?
हा आणि तुझी तब्येत आता लई बरी दिसायला लागली, सुधारली तू.
हा का?
हा तो नवरा नाहीतरी काळाच यावर ते फार जाम झाला असेल आता, है ना?
हा हा नवरा काळाचे मावाला आता काय हरण्यामुळे त्यांची तब्येत अजूनच खंगरत चालली. तुम्हाला सांगत काय माहिती बाई काय झालं आणि कसं झालं काय माहिती,
चल त्याला हार ना काय का का बरं झालं? हा ना, यायला आजार कसा होईल माणसाला भरोसाच नाही ना.
ते काही गणितच नाही कळालं. हा ना. हा बरोबर बरोबर.
काय काय झालं?
हात का
हम्म
ए बाबा खाली ते बस,
का रे?
अय झाकण जुल्या हा करे
खाली बस ना.
बसा खाली बसा.
हा
ए
हा
अरे काय बोल?
यायच्या का?
नाही तुला
अरे अरे काय मग मारतो काय? हा
अय
अरे
ओट बाजे.
काही येई नाही काही नाही ऐका नाही.
आम्हाला अर्जंट फोन आला घरी.
उठ पहिले.
काय झालं? काय झालं? काय काय झालं?
काय आम्हाला अर्जंट फोन आला घरी.
काय काय तू तर बरं अरे ऑपरेशन झालं त्याचं.
धरा हा मोबाईल. हा
मग हरण्याचं ऑपरेशन झालं ना.
हा
मग
मा एवढा कुजू राहिला बोकड्या रे.
हा मग तू कसं काय मायावर प्रपोज मारला?
काय
हा
कोणा प्रपोज मारला?
तू म्हणला ना मला दोन तीन वर्षापासून तुला आवडती आणि तो नवरा आजारी आहे, जाऊ दे मरू दे, त्याचा विषय सोडून दे आणि माया बायकोला जळवाते म्हणे आपणच धरू एकमेकांना आता म्हणला.
हा वय रे. हा
हा हा
दरो म्हटलं काय म्हटलं तो आली प्रॉपर्टी किती बुवा मा का थोडी होती ना, मी गाठ ठेवली ना.
म्हणजे असं माझ्या सासूला असं बोलताना
अरे
हे बा.
जीभ कशी जडली नाही.
प्रॉपर्टी म्हटलं मी, प्रपोज नाही म्हटलं, प्रॉपर्टी म्हटलं.
धर मोबाईल.
तुला दोन बायका सांभाळता आली नाही.
नाही नाही तो म्हणतो तुझी प्रॉपर्टी लई मोठी म्हणला.
थांब काय दोन मिनिटं. कोणती कोणती प्रॉपर्टी कोणती
माझ्या आता आवाज
कोणची प्रॉपर्टी?
प्रॉपर्टी
कोणची
आवाज जाते म्हणलो.
कोणती प्रॉपर्टी कोणती प्रॉपर्टी
कोणची रे? कोणची प्रॉपर्टी?
हा.
कोणची?
कोणती प्रॉपर्टी?
या बाय
हा काय म्हणलं?
काय म्हणतो?
हा
काय
अरे तू सोबत हो का तिला?
ते जाऊ दे, आम्ही नवरा बायको आहे.
हा नवरा बायको भला हारण्या झालता तुला.
काय काय जाऊ दे होते
हा
वाहू दे ना, माझ्या सासऱ्याला आला
तुझ्याकडे.
मा नवऱ्याला हरण्या
आता.
का रे
होऊ नाही तर काय हो तुला काही?
चालता तरी येत होता का तुझा गड्डा गड्डा बा?
दोन बायका दोन बायका
तो
हा
तुझ्याकडे थांबल्या नाही.
तो आता साबूत आहे ना,
मी काय म्हणतो
हा
तो साबूत आहे ना.
एक मिनिट
तुला जास्त येईल
या बाय
एक मिनिट हो थांबा थांबा हो.
हे बाय, जास्त ये नको करू,
सांग बरं तो आपल्याला काही.
हाणाय हाणाय मारेपेक्षा ना त्याला समजून सांगू, थांबा.
हा
मी काय म्हणतो
समजून नाही.
इथं एक जागी बसा, इज्जत जाती बायाची.
बाबूराव एक मिनिट. अय बाबूराव मी काय म्हणतो, मला एक सांगा, दोन बायका तुम्हाला सांभाळता आलं नाही बरोबर? हा हा मग तिसरा आता तिला सून आहे लेक आहे, तुम्हाला काही अक्कल बिक्कल आहे का नाही?
आहे माल बायको.
ये- ये आहे का नाही?
नाही नाही, काय झालं?
आहे का काय अक्कल आहे?
हा?
हा
अरे पण मी तसं काही बोलत नाही, तू आई काय सांगती माग आमचं ना झालं ते भांडणं ना, आमच्या दोघांचे झालं ते भांडणं माग
हा इडी ती.
काय वरून पोलीस
दहा बारा वर झालं तेव्हा.
डायरेक्ट प्रपोज मारला डायरेक्ट.
स्टेशन मधून फोन आहे.
हो लय आराम करू. हा
हा
थांबा, पोलीस स्टेशन मधून फोन आहे, मी बोलतो त्यांचे, थांबा.
हे काय नको रे, नको ना.
हा
अरे मी काहीच म्हणेल नाही, नको
आता नको.
हा
नको काहीच नको. मी चाललो.
पाय पड तिच्या,
पोलिसाला फोन करू का?
कोणा? हा
तिच्या पाय पड.
नाही
शांत बस.
काय माफी माग, माफी
नाही, मी
हा
तर तुला सोडीन.
पोलिसाला फोन करू का? थांबा आता, मी पोलिसाला फोन करून देतो.
हा लावत लावत जाऊ दे.
ए बाई कायला वाढवा करती,
हा तुम्हाला लय
काय
मी काहीच बोलेल नाही.
जास्त झालं ना. काय बोलेल नाही? माझी सासू खोटं बोल राहिली का मग? हा
त्याला
असं
अरे घरच्या बाया सांभाळ. हा चालला दुसऱ्याच्या बायावर नजर टाकायला.
नाही पण आता त्यालाच कळायला पाहिजे.
बाय बायच नाही, बायच नाही तर काय सांभाळेल तो?
बाय नाही.
हा
अहो त्या राधीला काल परवा हे केलं या ना.
तुम्ही थांबाव, तुम्ही पाहू दे याच्याकडे.
काय ते
हं?
एवढा घाबरतो, एवढी तू टर्र गंधीची फाटती.
घाबरायचं नाही भाऊ, ती पाठी मागून लहान गुडघ्याची गचके ती.
नाही नाही
चड्डीत मुत तो फार चड्डीत.
हा
नाही नाही मी काय म्हणतो,
काय ते तिनं पालथं पाडून आणायला पाहिजे होतं
हा
तू पार तू
तुला.
मी काय म्हणते,
पार वल्ली होती, तू पार वल्ली होती तरी तुला अक्कल कशी नाही? कोणत्या बाईच्या नादी लागावा कोणत्या नाही? हा
हा
एवढा मायवाला नवरा काळा का असा ना, पण सोन्यासारखा लंबा लाट नवरा आहे मायवाला. एवढं सोन्यासारखं पोर आहे, एवढी सोन्यासारखी सून आहे, आणि ह्या वयात तुम्हाला प्रपोज मारू राहिला.
अगं मला माहीत झालं, मला माहीत झालं त्याचा आरड्याचं ऑपरेशन केलंय.
मग त्याचा हरण्याचा ऑपरेशन झालं, मग त्याचा लगेच सपाटच करून आणलं का काय?
ते वाहू दे ना मग.
हा पार सपाटा केला का त्याचा?
आता म्हणलं नसेल जमत, नसेल जमत त्याला म्हणलं मग पाहू प्रयत्न करून.
काय नसल जमत म्हणजे
पाय कसा बोलतो पाय याच्यात देऊ का एक टेकून?
नाही नाही प्रॉपर्टीचं अ प्रॉपर्टीचं म्हणलंय ना.
टेकू का?
हा?
प्रॉपर्टीज किती तुमचं ते?
तुला काय करायचं आमच्या प्रॉपर्टी? मला वारस नाही का?
नाही आहे ना विशाल.
आहे का नाही वारस?
तो सारखं कुठं झालं का आमचं?
हा.
हा, कुठं झाले का?
हम्म.
हा,
आणि आमच्या प्रॉपर्टीचा विचारायला चालला काय? आमचा खुटा उपटायचा विचार आहे का?
काय बोलतो आणि काय नाही, लाज नसल्यावानी काय लाज वाटते का तुला?
का रे खुटा उपट्या?
काय बोलावा काय नाही. हा
आमच्या बापाचे दात पडले,
नीट झाला वाटतो.
मग नीट नाही.
मा मा बापाचे दात पडले. पण पण
मला फोन आले आले अर्जंट याला आलं मला क- सांगितलं.
दादा तुमचं आधी ते हरण्याचं ऑपरेशन होईल, छातीचं होईल, बस गप. ऐका, मा बापाचे पार दात पडले, पार एवढा मोठा हरण्या काढला, तरी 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 कधी तरी कधी मा बापाने कोणावर नजर लावून पाहिलं नाही, म्हणून मा बापाला अजून चष्मा लागेल नाही.
आम्हाला तर लाजा वाट राहिल्या.
हा तुला तरी चष्मा आहे.
आणि तुला पाय ढापण्या, तुला पाय,
हा
नको आणू का एवढं
तुला पाय ढापण्या.
नाही
पातळ आगल तो, नको आणू एवढं.
हम्म.
नाही नाही आणायलाच पाहिजे त्याला.
कुशल मला त्यांनी प्रपोज मारला, आता माझं वय आहे का?
हम्म.
मी फक्त एवढंच म्हणलं.
या बा ती रडायला लागली. तू आज नालायक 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 सोडून दे हा धंदा.
नाही नाही, पण मी एव- एवढंच म्हटलं बाबू बरं का तो आईला म्हटलं अरे तू आता
आपण वय का वय का तिचं? तुम्हाला लाज कशी नाही वाटली?
काय झालं माहिती का भाऊ? अरे ऐक ना, दोन चार वेळेस पाहिले तेव्हा ही थोडीशी हे दिसायची, पण आता एवढं दोन तीन वर्ष इतकी भारी दिसायला लागली तू आई, म्हणून मी तिला म्हणलं तुला भारी दिसायला लागली आता.
उतरता वयात भारीच दिसायला
म्हणजे
हा असं.
लागली.
तुमच्या धाकाने बाय चांगले दिसले नाही पाहिजे का?
मग आता मी उतरत्या वयात भारी दिसायला लागली, मग तो काय विचार? तू पाहतो काय? तू तर नवरा असून उपयोग नाही रे बाबा.
का रे त्याला त्याला
हं? टाक दोन चार टाक.
ए काय? ए बाबा, ए ए, यो बाबा, यो बाबो,
अहो माझं वाकडा होईन तो पार.
काय
यो बाबा,
ते मरल म्हणून सोडून देतो.
तुम्ही तुम्ही बाजूला सारखा, तुम्ही
हा
यो बाबा, यो बाबा
बाजूला सारखा,
न मरल
रे,
तुम्ही बाजूला सारखा.
ते जाऊ दे.
यो बाबा,
हं? त्याच्यावाला मध्ये कपारीतच लोटून दे.
मागची का आधी माग
पाय नको.
माफी माग.
नको.
माग माग
पड- पडत पडत पडत
पाय पाड पाया पाड.
घुसू नको, पाया पड.
पडलं.
अरे वा अरे वा, मी एवढ लेकरा बाळांची धनी न मला म्हणतो का तू मला लय आवडती आवडती म्हणतो, आवडती.
अहो काहीतरी वय झालं तुमचं, पण सोय आली नाही तुम्हाला.
तुला खरंच सोय नाही आली वय गे- झालं पण.
हं?
आमच्या आईने काहीच लपवलं नाही आमच्यापासून.
हा
एखादी माझ्या जाग्यावर दुसरी बाई असती तर इडच घुसली असती तुरीमध्ये.
हा नाही हो, असंच करतो बऱ्याच
हा.
आमच्या मा सासूबाईने हे सुद्धा सांगेल त्याचं लग्न कसं व्हायले म्हणून, लव्ह मॅरेज आहे द्यायचं, आणि तुम्ही म्हणजे त्याला सोडून तुमच्याकडे हे करणार आहे ते?
बायला.
हा
लव्ह मॅरेज करायचं का?
म्हणजे तुला माहीतच नाही का? सगळं माहिती आहे तुला.
नाही हो, तेव्हा मी लहान होतो.
नाही.
हा लहान होता तू
हा
आणि आमच्या आईने आमच्या आईने सगळ्या गोष्टी आम्हाला सांगती.
बोलता
माझ्या आईने सांगितलं मला यांना पसंत का केलं होतं. हे यांचा कलर काळा होता पण यांचे दात पूर्ण सफेद दिसायचे, म्हणून तिने लग्न केलं.
हसले का फक्त दात दिसायचे ते, म्हणून मला ओळखू यायचं का कांगणे उभे आहे म्हणून. हं?
हा.
परत ते जे झालं ते झालं.
रात्री तर दिसतच असेल.
ऐ मी का ऐ
नाही, फक्त हसल्यावर मी आवाज द्यायचे ना मग हसायचे.
नाही तू बाकीच्या पंचायती नको करू तू.
बारा पंचायत
बरं मी चाललो, मी आता नाव घेणार नाही.
ते तुझा तुझा पाय नाही तर परत परत निबर लाटे खाशील.
आणि परत सांगून दे आपल्या वावरात थांबायचं नाही.
हा
परत आमच्या
एक शेवटची लार आहे.
निघ चल,
हे बघ.
वावराच्या काठाला दिसला नाही पाहिजे.
ए बाप.
निघ, परत येऊ नको वावरात येऊ नको परत, चल.
टाक, टाक, टाक त्याला.
बरं झालं आत्या तुम्ही सांगितलं त्याला एकदाच आहे ना.
अगं लय चोरटान लय हात्याळ, त्याला वाटलं हीच मेन मालकीनच हातात आले, मला काय मी भाजीपाला फुकाट न्यायला मोकळ.
नाही नाही,
हा
अहो हा दिवसभर
हम्म
फुकटावर आले.
आज मळ्या मळ्या ना चिंडत राहतो, काही चोऱ्या करतो हा.
अ- अहो तुम्हालाच नाही त्या ठकील टोळा
तूर चोरीत होता
है ना.
मारला होता त्याने. ती ठकीच्या नवऱ्याने फार बेदम आणला तरी त्याची सु- हे झाली नाही.
मग
राधीना त्या दिवशी गाड्या अं, त्याला लई ठासळलं धरून म्हणे.
हा ना मामा ते झालं सगळं खरंय, पण आत्या तुम्हाला मामाचं कांड माहितीये का काय?
मग
नाही ना बाई.
त्या दिवशी ती आपली कोण दुर्पती नाही का, दुर्पतीला गाडीवर घेऊन हिंडत होते
हा काय
गाडीवर नाही, तिला
आणि मी स्वतः पाहिलं.
ए
रेशन आणायचं होतं.
तो हरण्या बरा झाला का?
रेशन.
तो हरण्या बरा झाला का? हरण्या
बरा झाला.
या आई येतो आम्ही बर का.
तो हरण्या बरा झाला का?
चला एकदा घरी चाल, नको बा बाकीच्या पंचायती करू का आला.
का आला दुर्पती का आला लागती तुला?
अरे ती दुर्पती रेशन आणायचं होतं, ती म्हणे गाडीवर चला म्हणे या इथपर्यंत रेशन दुकानपर्यंत वस्तीवरून.
हा तिला सांगाय का खाली आपला वासुदेव वैल, मग ती दुर्पती बसवावा का त्या अवजडची कवजड बोजा?
अहो तिला काय आल्लत बसवलं आणि नेऊन सोडलं.
म्हणजे मी दवाखान्यात येणे द्यायला आणि तू या अशा बाया वायला.
तो गोड तेल आणायला सांगितलं मुळे मी गावात गेलो नाही, तर जातच नाही गावात कधी.
काय गोड त्याला ना काय तिची मालिश करायची होती का?
नाही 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 नाही, चाल घरी चाल.
पुढं वय वय चाबऱ्या वय पुढं, याच्या करता तुला खाली हारण्या झाला दीड किलोचा.
चाल चालतं घरी. चाल चाल.